Hi guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका मित्र सरू म्हात्रे, Sarvesh म्हात्रे. काहीही बोला, काहीही, Vlogger Sarvesh म्हणून आपण याच्यावर आहोत यूट्यूबवर. तर आज आपल्याला जायचं होतं जावेदभाईकडे, म्हणजे निघालो आहे आम्ही दोघं, मी आणि अनुज. तर आम्हाला तिथं दहा वाजता पोहोचायचं होतं, पण दहा इकडेच वाजलेत. आता आम्ही दोघं निघतोय आणि तिकडं आपले दोन मित्र येणार आहेत कदाचित भेटायला, म्हणजे बोलले तर खरे, साहिलभाई आणि आपला भावेश म्हणजे बब्बन. तर आम्ही आता दोघं निघतो, मी आणि अनुज. आम्हाला खूप उशीर झालाय. बघूया गाडीवर काय क्लिप्स काढतो थोड्या इथं तिथं. आता मला वाटतं डायरेक्टच आम्ही गाडीवर बसून आम्ही डायरेक्ट तिथं जावेदभाईकडे पोहोचू. जावेदभाईला सांगितलं कालच का बाई आपले गाडीचे ऑइल सील गेलेत आणि कॉन्सेट आवाज येतो आणि मग आपले सगुणाला आपल्याला त्रास झालेला बघवत पण नाही. आता डेली ड्राईव्ह तर नाही करत मी, पण थोडी थोडी करण्यासाठी मग आपण मॉडिफिकेशन पण करू आणि तुम्हाला पण दाखवू का आपण काय करतो दिवसभर. चला आता भेटूया नेक्स्ट याच्यामध्ये. आता बघूया नेक्स्ट क्लिपमध्ये मी कोणती व्हिडिओ काढतोय, म्हणजे गाडीसोबतच.
One hour later. Two.
आता आम्ही जावेदभाईकडं पोहोचू, म्हणजे जे एम डब्ल्यू परफॉर्मन्स एक मिनिटामध्ये. खूप जरा फास्टच आलोय. मला वाटते मला आता ड्रायव्हिंग सीटवर बसून याची हातभर पाडायला लागेल. आपल्या सुखम हॉस्पिटल जवळच आहे. कुठे आहे भाई, रस्ता विसरला जावेद भाईचा. तर आम्ही इथं पोहोचलेलो आहोत कामाला. गाडी आपली कामाला घेतलेली आहे. भाऊ ऑइल सील खोलतोय. आता बघूया काय काय काम आहे. खूप सारं काम आहे गाडीमध्ये. दहा वाजता निघालेलो, अकरा वाजले. गाडीचं काम चालू झालं. ते काम काय काय
अरे कहना क्या चाहते हो?
गाडीमध्ये काम ह्याचं आहे, दोन्ही ऑइल सील, कॉन्सेट, टाकीचे रबर गेलेत म्हणून ते टाकी वाजते, फुटरेस बदलायचं पण फुटरेस नाही बदलणार, आणि पुढचे ब्रेक पॅड गेलेत. म्हणजे विचार करून आले त्याच्यावरून थोडा खर्च वाढलाच, मला माहितीच होतं ते वाढणार आहे. काम करायला घेतले आपल्यासाठी जावेदभाई आलेला लवकर. बघू शकता आपली सगुना उभी आहे, खोलले हा टायर तिचा तिचा पूर्ण. आपण जेव्हापासून गाडी घेतली तेव्हा इथंच, जेव्हापासून गाडी घेतली तेव्हापासून इथंच आपली गाडीला काम, म्हणजे शोरूमचे सर्व्हिस.
A few moments later.
घरातनं निघालेलो मला वाटते दहा पाचला निघालेलो, दहा चाळीसला इथं पोहोचलो पनवेलमध्ये. आणि आता बाकी आहे, म्हणजे काम घेतलं अकरा वाजता चालू करायला. आता तो सामान काढणार, सामान आणणार. चावी पण खराब झालेली आहे, म्हणजे मी ते ओरिजिनल कीज हरवल्यात दोन्ही, आणि मी नेहमीच काय ना काय हरवत असतो. आणि आता बघूया चावी करू सर्व एक एक थोडे थोडे काम. फोक निघालेत, गाडी अशी झाली उभी. आता काय माहिती तालुकामध्ये तुम्हाला दिसेल की नाही, बघूया आता.
खोलायला लागते पूर्ण गाडी दोन्ही कामांसाठी पूर्ण. हे बघा, याचं पेंट गेले. हे हे दोन फोक, हा कोन सेट इथं असतो. कोन सेटची अवस्था बघा काय झाली, बघूया आता. पूर्ण त्यांनी केलंय गाडी. आता याच्यातलं ऑइल काढेल. वाजले साडे अकरा. आपले दोन मित्र येतात, निघालेत, बोलते चाळीस मिनिटं लागतील. बघू. कोनसेटसाठी खोलायला लागतं पूर्ण. ऑइल सील काढले आपल्या भावाने. बघूया किती असते. खर्चावर खर्च. पाईपच खराब आहे म्हणून ऑइल सील जाते. तर दोघांचा ठस्सा झालेला आहे,
जामच असा की खिसा फाटलेला आहे आता आणि चड्डी पण फाटणार आहे थोड्या वेळात.
सांगू शकत नाही दो
अजून खर्च प्रॉपर समजलेला नाहीये.
तरी दोन्ही पाईप गेलेले आहेत कामातनं. ऑइल सीलवर काय बोलतात याच्यावर गेलेले ऑइल सीलवर गाडी चालवण्यामुळं हे सगळं नुकसान झेलायला लागतंय. असं जाऊ दे. पाईप निघत नव्हता, अजून गरम केला, ज्याचा पेंट गेलेला परत पेंट काढला. आता बघू स्प्रे पेंट करूया. पाईप अठराशे पन्नास, फोन सेट अकराशे, दोन्ही पाईप आले. काम चालू आहे. वडापाव.
अच्छा, ठीक है.
One eternity later.
आता आपले भाई आलेले आहेत घ्यायला, साहिल भाई आणि भाई बाडी बसला. यो बब्बन, आमचा बब्बन, एस्टॅटिक बब्बन एकदम. चष्मा चष्मा आता अजून भारी दिसायला लागलाय. थांब, ब्राईटनेस वाढवते थोडा, अजून बरं दिसेल. आणि आता आम्ही थोडं चाललोय नेरूळला, एक दोन काम आहेत. अं, टोपी काढतो छान
याचे व्हिडिओ हंड्रेड के पोचतात ना डायरेक्ट.
वाय व्हायरल भावेश नाव ठेवायला लागेल.
व्हायरल भावेश आहे ना.
अं, आणि आता बघूया, पप्पांच्या गाडीला टायर घ्यायचा. मम्मीचे दोन फोन आलेले, घेतो. दोन शब्द कमी ऐकतो घरी जाताना. आणि आपल्या सगुणाला तर खूप खर्च लागलाय. विचार करून आला तर तीन हजाराचा खर्च सात हजारावर पोहोचलाय टोटल. ठस्सा झाला. बघू शकता आपल्या गाडीमध्ये आलेला निंजा हातोडी, कालावाला कातोडी ना हातोडी.
हमारा हमारा के ऊपर जंगल के पार देखो कौन अपने शहर आया है, निंजा का तोड़ी अपने घर आया है.
बाय कातोडी बोलला तुला.
और मुंह है छोटा सा, सिर पे है टोपी और गाल मोटा सा.
माझा मोबाईल विसरलेलो आहे. पूर्ण ठस्सा झालाय ठस्सा जावेद भाईकडं. दोन मिनिटासाठी पंकज उदास झालेलो आम्ही सर्व. मला मला भाई भावेशला आणि साहिलला घ्यायचंय भाई योग्य.
भावेशी एक व्हिडिओ आहे माझ्याकडं, ती टाकतो मी कोपऱ्यात.
Later.
आता पप्पांच्या गाडीला टायर घेतला आम्ही. आता डिकीत ठेवतो टायर. बब्बन झोप्यास एकदम पॅक. नंबर प्लेट नाही गाडीला. इथनं घेतला टायर. काही आता आम्ही आलेलो एफ एम सी मार्केटला. ए उतर ए गट्ट्यानो, ए बब्बन, ए आलशी बब्बन, चल ये उतर, चल उतर पटकन, चल चल सामान घ्यायचंय. तर आम्ही आलोय एफ एम सी मार्केटला. यो आमचा बब्बनला टाइमपास करतोय. चल चल, अरे मिनिटं वाढल्यावर स्टोरेज वाढते आपले.
चला गाईज, आम्ही चाललो आता. कुठे चाललो आपण?
काय माहिती, नंबर आठ नंबर आठ आहे.
नंबर आठ,
वाशीला आलोय मार्केटला. बघा चालले दोघं सफेद सफेद घातलेत, पण दोघांची मना खूप काले आहेत. आम्ही दोघांनी मिक्स झालाय, पण आता म्हणले सफेद आहे. दूध बघा छासवाला. नो पार्किंग लिहिलंय.
नंबर आठ. पण साईला माहिती नाही काय.
बीप करायची वेळ आणतात ते सगळे.
बीप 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 बीप.
इथं आलोय खायला घ्यायला आलोय खायला. इथं सगळ्या प्रकारचे भात तांदूळ वगैरे सगळं भेटतात.
घास तांदूळ, भात तांदूळ.
भात भात आणि तांदूळ एकच असते, सॉरी.
मी ऐकलं घास तांदूळ, घास फुसफुस.
वास बघ,
ओ कबूतर आहेत गाय तिकडं.
कबूतर जा जा.
Meanwhile.
रस्ता विसरलोय, दोन मार्केट फिरलोय, तांदळांच्याच मार्केटमध्ये फिरवतोय हा.
स्कॅम करा स्कॅम.
काय फालतू गिरे,
तो बोलताय तिकडं डायरेक्ट शेवटची गल्ली बोलतो, उधर आहे बोलतो.
चालत जायला लागेल ना.
गाडी पहिले शोधा आणि गाडी
ही काय गाडी इथं आहे?
वडाचं झाड लक्षात ठेवा आणि हरिओम तो आहे ना.
कोणाचा होता?
गाईज कबूतर रेस्क्यू टीम इथं आलेली आहे, तुम्ही बघू शकता कबूतर रेस्क्यू टीम.
निकाल राव निकाल राव.
सापाला काय यार? सापाला अडकला.
गाईस गाडीमध्ये कबूतर अडकलेला एकदम ठस्सा. चला आता निघतो.
पारवा रेस्क्यू टीम, पारवा रेस्क्यू टीम. तेच बोलला ठोकून कोण पण जाईल बोलतो.
थांब, चावी तर घुस.
गाईज ब्लॉगर जरा साईडला आहे.
बाई साठलाय.
ठीक आहे चला ऍडजस्ट.
तर मी बोलतोय पहिले खाऊन घेऊ.
फायनली शेटला दुकान भेटलेलं आहे. माझी गाडी पण झालेली आहे. थांबा, घड्याळ नाही दिसत आहे. तीन वाजलेत, गाडी झाले, पूर्ण काम झालंय.
माझा नको माझा मागडा आहे.
वॉलपेपर बदलून दाखव, वॉलपेपर बदलून दाखव. शेट लोक. ए गेला गेला. ओ my God, तीन बारा झालेत. बघत आता सगळ्यांशी एक एक खात आहे, सगळ्यांशी एक एक खात आहे. गाईज, मला ही बघून माझे लहानपण आठवण आले एकदम. बजरंग आहे काय? बजरंग एंटरप्राइजेस. बघूया काहीतरी घरी घेते. आपल्या गाडीचा खर्च झालाय टोटल सात हजार सात सात हजार एकशे सत्तर. एकशे सत्तर सोडून द्या, एकशे सत्तर पेट्रोलला लागले. हे बघा फुकटमध्ये खाते, खपलाय ते.
नाही तर पियाजाने उरला काय
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
आता मी हे घेतलंय तीस रुपये पाव, नाही हे वीस रुपये पाव, हे तीस रुपये पाव, अर्धा किलो घेतले. यो शेट आहे आमच्या आता. आम्ही दोघं गरीब आहोत, आम्ही दोघांनी मोजकात का घेतलाय घरच्यांसाठी. गरीब आमच्यासारखा गरीब कुठं बघणार भेटणार पण नाही. आता हे आपल्याला आपल्या याच्यातनं एवढा निघालेला आहे, मस्त आहे. इतका शॉपिंग केलंय साहिलने, इतका शॉपिंग केलंय, बाबा बाईने पण घेतलंय शॉपिंग. बिलची वेळ आल्यावर ठस्सा. सगळ्यांनी युनिक युनिक गोष्टी घेतात, मॅचिंग कोणीच घेतलं ना. ले चारशे तीस. तुझे किती?
अडीचशे.
अडीचशे. साहिल तुझे तीनशे वीस. थ्री ट्वेंटी फोर ट्वेंटी लागायला पाहिजे होते. इथं पण तो दुकान आहे. मिरच्या माझे आयटम हीच खावायची म्हणून तिखट बोलायची.
Troll.
आम्ही वाशीच्या मार्केटमधनं बसलो. त्याच्यानंतर माझ्या मोबाईलचा स्टोरेज फुल झालाय. मोबाईल असा आपला किडूकला. आता आम्ही निघालो, तिघांनी शॉपिंग केलंय मस्त भावांनी.
निघालो खिडूक पाड्याला.
खिडूकपाडा असं वाशीवरनं बघतोय, पामबीचवरनं. आमचं एक काम आहे, तो जर होत असेल तर. आता आम्ही आलोय डी I Y मध्ये.
One hour later.
आपल्या बाईच्या मनीला हे घ्यायला. त्याने मला एक कॅट दिलेली, तिचं नाव मी लिल्ली ठेवलेलं, पण ना मी लिल्लीला जपली ना काय. सॉरी सॉरी बाई.
माझ्या कॅटचं नाव रुबी आहे.
याच्या कॅटचं नाव रुबी आहे.
रुबी.
डी I Y मध्ये सामान घ्यायला आलोय. वरती आहे.
चल वरती.
तर पूर्ण अशी गँगच घेऊन आलोय. एक गोष्ट बघायला किती जण घेऊन माणसं येतात बघा, एकदम फुल. विचार त्याने थ्री एम घेतले का?
वो वो
वो
वो
नाही, ते चांगले नाही आहेत.
वो
हे काय लावायचे आहेत?
गाडी.
काहीच कार सिलेक्शन चालू आहे. कोणती वाली घेऊ ते सांगा. सेल कपडे वाटतं. बारके पोरांमध्ये थांबा.
पैसे कपले असतील. मला टेम्पो आवडलाय, लहानपणी मी टेम्पो सोबत खेळत होतो. बालिश.
अरे ही फालतू वाटते. पुष्करला आहे ना, पुष्करला एकदा.
चाललो आम्ही.
कोण पुष्कर?
काय माहिती, हा पुष्कर आमचाच आहे. चाललो गाईच, नंबर प्लेट बनवणार नाही आज.
दादा, पुष्करला आहे ना, खुर्ची घेऊन मारलेलं नाही.
हा, हे काय करतील ते काय माहिती. निघतोय आता घरच्या दिशेने, गाडी घेतोय आता. सकाळपासून उपाशी मित्रमंडळ जेवायला बसलेले आहेत. तेवढे बघू शकता यांचे, माझे पण बघा. थांबा, कॅमेरा. गाडी झालेली आहे तयार. आम्ही थोडा बाहेर गेलो तिथं तुम्हाला दाखवू. हो गया सब? आप देख रहे. पैसा दे दिया, दे दिया. स्क्रीनशॉट दिखाओ सर.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.